आदरणीय तात्यासाहेब गोडसे म्हणायचे की परमेश्वराची मंदिरं ही फक्त मंदिरं न राहता ती समाजसेवेची महामंदिरं व्हावीत, हा विचार लक्षात घेऊन आज तुळशीबाग मंडळाच्या वतीने 14 वर्ष जेल भोगून बाहेर आलेल्या सुधारलेल्या कैद्यांना त्यांचं नवीन आयुष्य आज मंडळाच्या वतीने सुरू करून देण्यात येत आहे. आदर्श मंडळ असेल, भोई प्रतिष्ठान असेल आणि आपल्या सर्वांच्या वतीनं या आमच्या दोन बांधवांचं नवीन आयुष्य सुरू होत आहे. ते दोघंही भेळ आणि पाणीपुरीची गाडी सुरू करणार आहेत. बाहेर गाडी आपण लावलेली आहे. मुरली अण्णा भेळ खाऊन एक घास खाऊन त्यांचा शुभारंभ करणार आहेत. मला आपल्याला सर्वांना विनंती की जाताना सर्वांनी भेळ खाऊन या दोन्ही बांधवांच्या हातात
पैसे द्या. पण
आदरणीय विशेष पोलीस महानिरीक्षक प्रवीण पाडली सर, हे दोन कैदी बांधव उदय जगताप आणि आपल्या सर्वांच्या वतीने या उपक्रमाचा शुभारंभ होतोय. अण्णा जाताना भेळ खाऊन स्वतः पैसे देऊन या उपक्रमाची सुरुवात करणार आहेत. अण्णा या दोघांना आशीर्वाद.
मी मंडळाचं मगाशीच कौतुक केलं की वर्षभर अनेक विधायक उपक्रम करतात, त्यातला हा एक. आणि डॉक्टर भोईंचं खरं तर उदय भाऊ आपण सगळी मंडळी तर या शहराच्या सामाजिक आणि मला असं वाटतं की एक विधायक कार्याचा एक चेहरा आहात आपण, इतकं काम आपण सगळेजण करता, त्यामुळे मला तुमचे खूप कौतुक आहे. आणि असे अनेक असंख्य उपक्रम होतात की समाजातल्या दुर्लक्षित, उपेक्षित आणि खरं तर अशा म्हणजे ज्यांनी खरं तर आयुष्यात काही घटना घडली पण त्याच्यानंतर एक इतकी मोठी शिक्षा करून होऊन बाहेर आल्यानंतर एक चांगल्या मार्गाने जगावं, एक मुख्य प्रवाहात त्यांनी राहावं, यासाठीचा एक प्रामाणिक आणि चांगला स्वच्छ उद्देश आपण ठेवून हे काम करताय. या उपक्रमाबद्दल सुद्धा खूप खूप मनापासून आपलं अभिनंदन.